नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती व दूध व्यवसाय यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत boostup bolous चा उपयोग कसा करायचा किंवा याचा आपल्या जनावरांमध्ये काय उपयोग होतो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे याचा कशा पद्धतीने वापर केला जातो ही माहिती तुम्हाला मिळेल. म्हणजे जेव्हा आपण जे वापरू ते बोलस तर त्याचा काय इफेक्ट आपल्या जनावरांमध्ये जाणवेल हे आपल्याला संपूर्ण या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर मित्रांनो, यामध्ये आपल्या जनावरांची भूक ही वाढते व तसेच हे apachan hone, खाल्लेले न पचणे, gas होणे या आजारांवर सुद्धा या boostup bolous चा वापर करतात. म्हणजे दोन पद्धतीने काम करते. पहिल्यांदा भूक वाढवते व भूक वाढल्यानंतर जे आपण खायला टाकतो तर त्याचे पचनही करते. म्हणजे जे आपण भूक वाढल्यानंतर जे काय खायला टाकतो तर त्याच्यामुळे ते पातळ शेण टाकू नये म्हणून ते पचवण्याचेही कामसुद्धा हे करते बोलस. म्हणून आपण या boostup bolous चा वापर करू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या जनावरांमध्ये आपण अँटीबायोटिकचे प्रमाण जास्त वेळा दिल्यानंतर जर आपल्या जनावरावर ताण आला असेल किंवा काय खात नसेल तर आपण या बोलसचा वापर करू शकतो. तर आपली गाय, म्हैस किंवा सारखी आजारी पडत असतील तरी आपण या boostup bolous चा वापर करू शकतो. तर मित्रांनो, यामध्ये काय कंटेंट येतात हे आपण बघू शकतो की dextrose, copper sulphate, cobalt sulphate, ginger, live yeast culture, lactic acid bacillus, amino acid, liver extract and fungal diastase bolus. तर या सर्व मिळून ही बोलस तयार झालेली आहे. तर हे कंटेंट आहे त्याचा उपयोग काय आपण बघू शकतो की dextrose, copper sulphate, cobalt sulphate, ginger हे सर्व भूक वाढवण्याचं काम करतात व तसेच लाईव्ह ईस्ट कल्चर व लॅक्टिक ॲसिड बॅसिलस जे आपण जे खायला टाकतो ते पचवण्याचं काम करतात व ॲमिनो ॲसिड, लाईव्ह एक्स्ट्रॅक्ट हे ते चांगले आपल्या जनावरांना जे पचवले आहे त्याचं दुधात किंवा रक्तात रूपांतर करण्याचे हे काम करतात. तर मित्रांनो, हे सर्व एका टॅबलेटमध्ये येते, त्यामुळे आपल्याला याचा चांगला फायदा होतो. तर मित्रांनो, याचा वापर आपण कसा करायचा? तर आपली गाय एखादी 300 किलोच्या पुढची असेल तर तिला आपण सकाळी 2 बोलस व संध्याकाळी 2 बोलस देऊ शकतो. आणि जर आपली गाय 300 किलोपेक्षा कमी असेल तर आपण त्यासाठी 1 बोलस सकाळी व 1 बोलस संध्याकाळी वापरू शकतो.
जरा ही आपण बोलस वापरली तर आपली गाई चांगल्या प्रकारे भूकवाढ ही होईल. भूक वाढल्यानंतर जी काही आपण खाद्य जी आपली गाय खाणार आहे तर त्याची पचनही चांगले होईल व आपली गाय चांगली सुदृढ बनेल. तर मित्रांनो, हा होता आपला व्हिडिओ. तर व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकता. तसेच व्हिडिओ लाईक करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईबही करा. धन्यवाद.